नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय पुणे महानगरपालिकेतर्फे पर्यावरण खात्यातर्फे विविध पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. तर कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे आणि त्यासोबतच काही वेतन आहे आणि त्याचप्रमाणे कोणती शैक्षणिक पात्रता हवी आहे हे सर्व काही आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघा, आपल्या स्क्रीनवरती जी मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती मूळ जाहिरात आपण पाहतो. याच्यामध्ये बघा यांनी सांगितलेलं आहे तर फक्त सहा महिने तात्पुरत्या कालावधीसाठी ही पदं भरली जाणार आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण व्यवस्थापक हे पद आहे. याच्याकरता प्रति महिना वेतन जे आहे ते ऐंशी हजार रुपये एकवट वेतन त्यांनी दिलेलं आहे. आणि याकरता शैक्षणिक पात्रता ही master degree in environmental engineering किंवा टेक्नॉलॉजी ऑब्लिक सायन्स, आणि जर याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी किंवा सायन्स असेल त्याच्यामध्ये जर आपल्याला पीएचडी असेल तर त्या उमेदवाराला प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्याकरता या पदाकरता जो अनुभव आहे तो प्रदूषण नियंत्रण व व्यवस्थापन क्षेत्रातील पाच वर्षापेक्षा अधिक वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय दुसरं जे पद आहे त्याच्यामध्ये सिटी कोऑर्डिनेटर याच्याकरता तीस हजार रुपये प्रति महिना एकवट वेतन असेल. त्याच्याकरता जे शैक्षणिक पात्रता हवी आहे ती बीई सिव्हिल किंवा एम एस सी एन्व्हायरमेंटमध्ये असणं गरजेचं आहे. आणि अनुभव जो आहे तो शासकीय किंवा निमशासकीय अथवा महानगरपालिका किंवा अवर्ग महानगरपालिका येथे माझी वसुंधरा माझी वसुंधरा अभियानामध्ये किमान सहा महिने काम केल्याचा अनुभव पाहिजे. बीई सिव्हिल जर आपल्याला हा अनुभव असेल तर आपण सिटी कोऑर्डिनेटर पदाकरता अप्लाय करू शकता. मात्र तात्पुरत्या स्वरूपामधली ही सर्व पदे आहेत हे सुद्धा यांनी इथं नमूद केलेलं आहे. या व्यतिरिक्त या पीडीएफ मध्ये विविध अटी व शर्ती सुद्धा यांनी दिलेल्या आहेत. यांनी त्याच्यामध्ये काही सांगितलेलं आहे की वरील पदांसह जो अर्ज आहे तो उपआयुक्त पर्यावरण पुणे मनपा यांच्या नावे अर्ज करायचा आहे आणि मुलाखतीच्या वेळी सोबत आणायचा आहे. अर्जामध्ये उमेदवाराने संपूर्ण नाव, पत्ता, जन्मदिनांक व्यवस्थित लिहायचा आहे. आणि याच्यामध्ये बघा या पीडीएफ मध्ये सांगितलेलं आहे की रिक्त पदाच्या तुलनेत अर्ज प्राप्त झाल्यास गुणवत्तेचे योग्य त्या निकषांप्रमाणे छाननी करून मग किंवा आवश्यक त्या संख्येने उमेदवारांना जाहिरातीकरता बोलवण्यात येणार आहे असंही त्यांनी ते सांगितलेलं आहे. आता या जाहिरातीच्याच सुरुवातीला यांनी सांगितलेलं आहे की पर्यावरण विभाग पुणे महानगरपालिका शिवाजीनगर यांच्यातर्फे ही जाहिरात आहे आणि ही अर्ज मागवलेली आहे. याच्यासोबत काही कागदपत्र सुद्धा ट्रू कॉपी तुम्हाला जोडायचे आहेत. आणि याच्यामध्ये बघा, निवड झालेल्या उमेदवारास स्वखर्चाने करार लिहून द्यावा लागेल, याच्यासाठी बॉन्ड सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आणि याच्यामध्ये बघा, निवड झालेल्या उमेदवारांना एक महिन्याच्या एकवट वेतना इतकी रक्कम अनामत मनपाकडं तुम्हाला डिपॉझिट सुद्धा तुमच्या पेमेंट एवढं तुम्हाला ठेवायचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर या पदांकरता जर आपण कोणी इच्छुक असाल तर नक्की अर्ज करा. यामध्ये काही अडचण असल्यास नक्की आम्हाला या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला अर्ज दाखल करताना कोणतीही अडचण इथं येणार नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. आपण पाहत होतो पुणे महानगरपालिका पर्यावरण विभागाची जाहिरात. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया नवीन रिक्रुटमेंट. धन्यवाद.